हॅलो हा बोला नमस्कार विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चामधून बोला ना बोला तुमची एक क्लिप ऐकली मी तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटील महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय सगळं तो थोड्या तरी वाटू दे यार त्या मरून जारंगे पाटलं बिचार आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हारमखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाबा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण ना साहेब भेटून बोलू भेटून काय बोलायचं तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या क्लिपवर बोलतोय पण तुमच्या सारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठी समाजाची जी अवस्था आहे त्या महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला लिहिलं दो ना दोन हजार चौदा ला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदा ला फडणवीस सत्तेत आले आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी दोन हजार सोळा ला मोर्चे निघाले त्याच्यानंतर जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर दाखल झालेत तुमच्याकडे बाजूला साखन मध्ये काय परिस्थिती झाली माहित नाही का तुम्हाला फुकडणार जीव दिलं का तरी ते दिलं तर टिकलं का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या बक्षाच्या जीवा तिकीट घ्यायला ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगल तिथे तू काळजी करू नको तिथे तू नको काळजी करो काय काळजी करायची गरज नाही मी न जाई ना घाटतील भाजप बीज महाविकास आघाडी आम्हाला काही घेणं जाणार नाही ठीक ठीक आहे ठीक आहे का